हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
तर ताई तुम्ही तर माझा नेपाळचा याच्यामधला ते अभयारण्यामधला इतकं सुंदर तुम्ही व्हिडिओ काढलेला आहे त्याचा आणि इतके फोटोग्राफ्स इतके सुंदर आलेले आहेत खरंच.
<chuckles>
मी म्हणजे ते जवळजवळ माझ्या मिस्टरांना मी 10 ते 15 वेळा तो व्हिडिओ ऐकला ताई.
हो, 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 हो. खूप. <chuckles> हो का? अरे वाह!
खरंच खूप, अरे वा, it was really wonderful ताई.
हो, हो. खूप फारच युनिक झालाय.
आणि युनिक झालाय तो खरंच खूप.
हो.
हा, युनिक झालाय.
हां.
तसंच ताई मी आज काल कोजागिरी पौर्णिमा होती.
हां.
तर असं म्हणतात की कोजागिरी पौर्णिमेचं असं महत्त्व आहे की पार्वतीने शंकराला प्रसन्न करण्यासाठी
हो, हो. हं. हं. हां, हां.
हिमालय पर्वतावर हे केलं, तपश्चर्या करत होती त्या दिवशी आणि त्यामुळे ती ज्या हे पऱ्या वगैरे असतात ना, त्या खाली आल्या आणि आपण जी विश करू ना ती पूर्ण होते असं म्हणतात.
तपश्चर्या केली. हां, हां. हां, अप्सरा अप्सरा झाल्या.
आणि त्या पर्यांच्या याच्यामध्ये गेलं म्हणजे अमृत कुंभ होता.
हो, हो. बरोबर. हां, हां, हां.
हा, त्यामुळं ते काय करतात माहिती आहे, त्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण ती खीर करतो ना याची, शेवयाची खीर, आणि ती चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवतात आणि ते प्रसाद म्हणून खातात ताई.
हां. हां. हो, हो, हो. बासुंदी. शेवयांची खीर. हां, हां. बरोबर. हो, हो, हो.
आम्ही असं प्रसाद म्हणून खातात.
बरोबर.
आणि ताई तो या संदर्भात मला एक आठवण तुम्हाला शेअर करायची होती.
हां, हां.
मी ज्यावेळी मालवणला होते, 2000 साधारण 5 सालची गोष्ट आहे ही.
हं, हं, हं. हां, हां.
तर तुम्हाला मी मागच्या वेळी माझी कल्पना आहे बऱ्याचशा 2, 3, 4, 5 आठवणी मी मालवणच्या शेअर केलेल्या आहेत.
हो, हो, हो.
तर एका साईडला मालवणचा बीच आहे आणि दुसऱ्या साईडला देवबाग म्हणून मालवणचाच एरिया आहे.
हां.
तर आता तिथं हां, मालवणचाच एरिया आहे ताई, देवबाग म्हणून, देवाची बाग, देवबाग.
काय? काय मालवणचं? अच्छा, अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि तिथं जर तुम्ही गुगल करून बघितलं तर एका साईडनं नदी येते आणि दुसऱ्या साईडनं समुद्र आहे.
हां. अच्छा.
तर नदी समुद्राला मिळतीये, तिथं त्याच्या संगमावर ते देवबाग वसलेला आहे.
ओह! अच्छा.
तिथं समुद्र किनारा आहे सबंध, आणि समुद्र किनारा असा आहे आणि त्याची रेती सबंध पांढऱ्या कलरची आहे.
अरे बापरे! ओह!
आणि त्या रेतीचं जगामध्ये ताई म्हणजे इंडिया भारतामध्ये असं त्या रेतीचं वैशिष्ट्य आहे की तुम्ही चंद्राच्या प्रकाशामध्ये त्या रेतीमधून गेला तर ती चकाकते, निळ्या निळसर वगैरे, पांढरी निळसर असे दिसते ताई, इतकं सुंदर दिसतं ते.
अरे वाह! हं. हं. हां. अरे बापरे! हो. हो.
आणि आता मी 2005चा हा अनुभव आहे. नंतर मी गेलेले होते साधारण 23-24ला गेले, पण ते सबंध रिसॉर्ट तिथं झालेले होते, म्हणजे सबंध त्याचं व्यापारीकरण, कमर्शियलायझेशन झालेलं होतं.
अरे, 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 अरे! हां, हां, हां.
आणि माझ्या वेळेला कसं झालेलं आहे, माझ्या वेळेला कंप्लीट तो पट्टा रिकामा होता.
रिकामा होता. हां.
आणि कसं आहे, आणि कमर्शियलायझेशन झालं कारण कसं आहे, पूर्वीचं जे कोळ्याचे जे होते, कोळी लोक होते, समुद्रामध्ये मासे पकडायचे वगैरे, तर त्यांनी काय केलं म्हणजे तिथं आजूबाजूला जी जागा होती त्याच्यावर त्यांनी हॉटेलिंग सुरू केलं.
हां. हो, हो, हो. अरे बापरे! हं.
म्हणजे हॉटेलिंग किंवा तुम्ही स्कुबा डायव्हिंग किंवा तुमचे खाली तुम्हाला सगळं दाखवून आणायचं वगैरे, तुमचं हे समुद्रतळ वगैरे, त्याच्यामध्ये त्यांना पैसे जादा मिळायला लागलं पर्यटनामध्ये.
हो, हो. हां. बरोबर. बरोबर. हां.
आणि नवीन जी पिढी होती, पूर्वी कसं व्हायचं की नवीन पिढी जी असायची ती बॉम्बे पुण्याला जायची ना, तर ते हे हा, तर काय झालं ताई, तर त्याची एक 2 मिनिटात पार्श्वभूमी सांगते.
हो, आता तिकडे जात. हं. हं.
तर सुनामी साधारण 15-16च्या दरम्यान नाही, साधारण 6च्या दरम्यान सुनामी आले ना तिथे.
हं. हां, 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 हां.
मग त्या सुनामी निमित्त काय झालं, सगळं जो समुद्र किनारा होता तिकडं पाणी आलं आणि आतमध्ये एक बेट तयार झालं.
हं. हं, हं. काय म्हणता?
आणि त्या बेटालाच नाव सुनामी बेट असं त्यांनी ठेवलेलं आहे.
अरे बापरे!
आणि त्या बेटाच्या तिथं ना सबंध पूर्वी माहीत नव्हतं, पण आता तिथं सबंध वेगवेगळ्या टाईपचे मच्छी वगैरे सगळं दाखवतात, ते कोरल्स वगैरे आहेत आतमध्ये समुद्रामध्ये.
हां. ओह! अरे वाह!
मग ते तिथं स्कुबा डायव्हिंग किंवा हे वगैरे सगळ्या गोष्टी चालत आहेत आता सध्या.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, म्हणजे पर्यटन. आणि त्याच्यानंतर या 15 वर्षामध्ये इतकं त्याचं डेव्हलपमेंट झाली ताई, त्या मानानं रत्नागिरीची, हो, त्या मानानं रत्नागिरीची फार कमी डेव्हलपमेंट झाली, पण मालवणची तर फारच डेव्हलपमेंट झाली आहे ताई.
हां, म्हणजे ते पर्यटन स्थळच झालं. हं. प्रगती झाली. हो, अच्छा.
हां, तर मी तुम्हाला सांगते, तर तिथं मी 2005 साली ज्यावेळी होते, तर मला त्यावेळी त्या देवबागला मी म्हणजे मी त्यावेळी हॉस्टेलमध्ये एकटीच राहत होते ना, पती माझे बॉम्बेला असायचे.
हं. हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
तर त्यावेळी मी ठरवलेलं की आता आणायचे आपण इथं मालवणमध्ये आहोत तर देवबागला तिथं बीच आहे, म्हणजे समुद्र आणि नदीचा संगम आहे, तर आपण तिथे जाऊया 1-2 तासभर संध्याकाळी आणि मस्तपैकी समुद्रावर चंद्राचे जे चंदेरी किरण पडतायत त्याचा आस्वाद घेऊया, मी विचार केला.
हां. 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 बरोबर. हां. हं. हां, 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 हां.
मग त्यावेळी सबंध माझं त्या दिवशी सबंध माझं कॉलेजचं काम वगैरे सगळं 5पर्यंत आटपलं आणि मी विचार केला की आता तुम्हाला मागच्याही वेळा मी एका याच्यामध्ये माझ्या भागामध्ये शेअर केलेलं आहे की तिथं काळ्या दत्ताचं मंदिर आहे याच्यामध्ये मालवणच्या मुख्य बाजारपेठेमध्ये.
हं. हां, हां. अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर तिथं कार्यक्रम काय असेल किंवा त्यांचा कुठलाही कार्यक्रम असेल, नैवेद्य वगैरे हे असेल तर मी तिथं जायची.
हां, हां.
त्यामुळे ते सगळे लोक माझ्या ओळखीचे झालेले, लोकांना प्रसाद वाटप करणं किंवा तिथं काय कार्यक्रम त्यांचे असायचे ते मला खूप आवडायचे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तर मग त्या दिवशी मी विचार केला की आपण काळ्या जे दत्त आहे पाषाण मूर्ती तिथं हे करून आपण दर्शन घेऊन मग देवबागला निघूया, कारण मालवणपासून देवबाग अंतर हे साधारण 6 किलोमीटर आहे.
हं. हो, हो. हं. अच्छा. हां, हां.
आणि जाताना जाताना सबंध तुम्हाला समुद्रावरूनच जावं लागतं असं कडेने कडेने.
अरे वाह!
खूप सुंदर आहे ताई ते.
किती छान.
मी तुम्हाला फोटोग्राफ्स पाठवते नंतर.
हां. हो, पाठवा. हो.
आणि ताई मग मी तिथं साधारण 6-6:30ला देवळामध्ये गेले, दत्त मंदिरामध्ये, आणि तिथं बसले.
हं. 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 हं.
थोडा वेळ दत्ताचं बरं दर्शन वगैरे घेतलं. तर तिथं साईडला साधारण दोन पुरुष लोक बोलत होती.
हां, हां. हं.
ते माझं मला ऐकू आलं, अरे तुला माहीत आहे का?
बरं. हं.
तर तो दुसरा म्हणाला काय? तर आज देवबागला खूपच सुंदर, खूप सुंदर दर्शन होतं.
हं.
तर समुद्र म्हणजे साधारण
हं.
पौर्णिमेला पूर्ण चंद्र असतो.
हां, हां, हां. बरोबर.
तर एका साईडला त्याचं संगमावर एका साईडला चंद्राचं, ज्या साईडला नदी असते तिथं नदीचं शांत असं वाटतं, कारण ती एवढी हे होत नाही, म्हणजे तिथं चंद्र आपला शांत त्याचं दर्शन होतं, त्याचं
हां. बरोबर. हं. दिसतंय. अच्छा.
स्वरूप, इमेजला काय म्हणतात ताई मराठीमध्ये?
त्याचं प्रतिबिंब.
त्याचं हा प्रतिबिंब, समुद्रामध्ये खळखळणारं असं आणि याच्यामध्ये नदीमध्ये शांत दिसतं.
बघ. हां.
आणि दुसरी गोष्ट ते म्हणाले, अरे तुला माहीत नाही ते तुला माहीत नाही.
बरोबर.
दुसरा म्हणाला, अरे तुला म्हणाला तिथं डॉल्फिन आलेत आत्ता.
<chuckles>
असं त्यांना सांगितलं. मला हे बघितल्यावर माझ्या, मी म्हटलं दत्तमूर्तीच्या समोर म्हटलं देवा काही होऊ दे मी जाणार म्हटलं.
<chuckles> हं. <chuckles>
आणि दत्ताचं दर्शन घेतलं, त्यांचं हे केलं आणि आपल्या याच्यावर गाडीवर टांग मारली आणि देवबागला निघाले ताई.
<chuckles> हां. अरे बापरे! हं.
आणि साधारण 6, 6:30, 7च्या दरम्यान मी देवबागला पोचले.
हां, हां, हां.
तिथं काय MTDCचं आहे हॉटेल वगैरे त्यांनी, तर छान होतं.
बापरे! अच्छा. हां.
मग त्यांना सांगितलं आणि ते MTDCचं काय तिथं काहीतरी व्हेजिटेरियन फराळ वगैरे केला.
हां, हां.
आणि ताई तिथं मी समुद्र किनाऱ्याला साधारण 8चा सुमार होता तो.
हां.
ताई माझ्या ह्याच्यावर विश्वास बसेना ताई, तोपर्यंत असं समुद्र एका साईडला, नदी एका साईडला समुद्र आणि मध्ये जिथं समुद्राला नदी मिळते ना तिथं दोन्ही बाजूला चंद्राची चंदेरी किरण दोन्ही बाजूला पडलेली होती.
हं. हं. हो, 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 हो.
आणि ताई तुम्हाला काय वर्णन करू सांगू ताई, तर नदीचं संबंध चंदेरी दिसत होतं आणि दुसऱ्या साईडला समुद्राच्या तिथं तर एकदमच असं सगळीकडं हलतं हलतं असं दिसत होतं ते.
अरे हां. अरे वाह! हां, हां, हां.
आणि त्याच्या चंदेरी आणि याच्यावर त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये ना थोडेसे ढग होते ना, तर त्या ढगाच्या प्रकाशामुळे त्याच्यावर अशा चंदेरी कडा दिसत होत्या ताई.
हं. हां, हां, हां. अरे वाह!
इतका तो नयनरम्य होता ताई. आणि अशामध्ये एक समूह हे आला,
वाह! हं.
बोटवाला आला.
हां, हां.
आता तिथं साधारण आम्ही कॉलेजमध्ये असल्यामुळे तर बोटवाल्यानं मला विचारलं, ताई जायचं आहे का तुम्हाला समुद्रामध्ये?
हां. हां.
मी त्याला म्हटलं, दादा मला डॉल्फिन दाखवणार असेल तर मी येते तुझ्याबरोबर.
अरे बापरे! हां, हां, हां.
तर तो हे म्हणाला, तो बोटवाला म्हणाला, ताई तुम्हाला डॉल्फिन्स बघायला मिळतील, पण तुम्हाला समुद्रामध्ये साधारण एक अर्ध्या तासाच्या याच्यावर आतमध्ये जायला मिळेल लागेल.
हां, हां. हां. बापरे!
तर मी म्हटलं मला डॉल्फिन्स बघायचे आज, हे कोजागिरीची पौर्णिमेची रात्र.
हां, हां.
मी म्हटलं तुला मी यायला तयार आहे म्हटलं. आणि साधी बोट होती हो ताई त्यावेळी, इंजिनची वगैरे नव्हती, होल्याची होती ना ती.
हां, हां. हां, हां. बरोबर.
आणि मी एका साईडला बसले, तो वल्ल मारत मारत आतमध्ये गेलो ताई.
अरे बापरे!
इतका गाज तो म्हणजे समुद्राचा. आणि नशिबानं त्यावेळी इतकी भरती म्हणजे नव्हती, शांत होता समुद्र.
बापरे! तर पौर्णिमेला असते पण भरती भरपूर.
म्हणजे भरती भरपूर होता पण शांत होता. म्हणजे हे मी त्यांना साधारण अर्धा, आणि त्यांना पहिल्यांदाच मला सांगितलेलं, त्यांना त्यावेळी ताई 500 रुपये घेतले खरं, पण त्यांना मला एक बजावलेलं की तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला डॉल्फिन्स मिळतील, नाहीतर तुम्हाला हे तुमच्या नशिबावर आहे, नाहीतर तुम्हाला मिळणार नाही, हे तुमचं नशीब.
अच्छा. हां, हां, हां. बापरे! हां. अच्छा, अच्छा. हां, हां. हां.
मग ठीक आहे म्हटलं.
बरोबर.
निदान मी विचार केला की समुद्रामध्ये फिरून तरी येऊया. आणि ताई आतमध्ये गेलो आम्ही साधारण 1-1.5 किलो, अर्धा तास 15-20 मिनटं गेलो.
हो, हो. हां, हां.
तर साधारण समुद्र असं थोडंसं भरती यायला लागल्यासारखं व्हायला लागलं. तर तो तो म्हणाला, माझा नावाडी म्हणाला की ताई अशा याच्यामध्ये डॉल्फिन्स मिळणं कठीण आहे आणि जादा जर लाटा पुढं यायला लागल्या तर आपल्याला वळायला पाहिजे म्हणाला तो, परत जायला पाहिजे.
हां. हं. बरोबर. हो. बरोबर. हो.
म्हटलं ठीक आहे.
हां.
मग एवढ्यात मी हे काय केलं, मी आता म्हटलं शेवटच्या एवढ्या लांब तर मी रिस्क घेतलेली आहे एकटीनं.
बरोबर, बरोबर. हो ना.
आणि मी विचार केला, मी हात शांतपणानं जोडले. आणि त्यावेळी ताई कसं आहे, मी त्यावेळी आत्ता मी 3-4 5-6 वर्ष झाले आपल्या स्वामी समर्थांच्या पूजेत आहे.
हां. अच्छा.
त्याच्या आधी मी ताई दत्तगुरूंचं करायचं, म्हणजे त्यांचंच रूप ते.
अच्छा. हो, स्वामी चालले त्याचे.
तर मग ते हां दत्तात्रेयांना मी म्हटलं, दत्त महाराज मी एवढ्या लांब आलेली आहे आणि तुम्ही मला चंद्राचं स्वरूप तर दाखवलं आहे, सौंदर्य वगैरे, पण आता मला मी ज्या गोष्टीसाठी आले डॉल्फिन्स ते तर मला दाखवू द्या, म्हणजे मी काय होईल, मी तुमची जी आठवण आहे ती माझ्या डोळ्यामध्ये मावून मी परत जाईन हो ना.
हं. हं. हो. हां. <chuckles> कायम राहील. हां.
तर मग ते कोजागिरी मग असं ताई मी 2-3 मिनटं परमेश्वराला विनंती केली आणि मग हळूहळू माझे डोळे उघडायला सुरुवात केले.
हं. हां.
आणि ताई तुम्हाला सांगू की एक जरा 5-10 मिनटं इकडं तिकडं हालचाल झाली.
हां. हो, हो.
आणि ताई तुम्हाला सांगितलं त्या नावाड्यानं, ताई तुमचं नशीब चांगलं आहे, असं बघितलं तर डॉल्फिनचा थवा असं नाचत नाचत एकमेकावर हे होता.
हं. अरे वाह! बापरे!
आणि ताई डॉल्फिनची सवय काय आहे नाही, अशी उड्या मारायची.
अरे. हो, हो, हो.
तर तुम्हाला सांगते ताई, डॉल्फिन्स एकमेकावर अशा उड्या मारत होता, जवळजवळ 50-60 डॉल्फिन्स माशांचा तवा होता.
हं. हां. बापरे!
आणि हो ताई, इतकं काय मला ते तुम्हाला सांगते, इतकं डोळ्यात साठावं असं ते दृश्य होतं.
कमाल, कमाल.
आणि ताई देवानं मला हा बोनस म्हणजे डॉल्फिनचा हा मला बोनस दिलेला होता ना, हा सरप्राईज भेट होती ना मला परमेश्वराची.
हो, हो, हो. हो, हो, हो. अगदी. खरं आहे, खरं आहे. हो.
आणि त्या याच्यामध्ये
हं.
त्या चंदेरी म्हणजे उजेडामध्ये डॉल्फिन्स ताई चांदीसारखे चकाकत होते, पांढरे असतात ना ते सगळे.
हां. हो, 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 हो.
आणि ताई असे उड्या मारत होते, साधारण माझ्या नावेपासून ते 10 फुटावर होते ताई, मोठमोठे.
बापरे! बापरे!
आणि साधारण हो खूप जवळजवळ ते 10 ते 15 मिनिटं त्यांचा तो खेळ होता ताई.
किती जवळ.
म्हणजे परमेश्वरानं, निसर्गानं माझ्या माझ्या तू एवढा लांब तू रिस्क घेऊन आलेली आहेस, मग ते परमेश्वरानं माझ्यासाठी तो खेळच डॉल्फिनचा माझ्यासाठीच आयोजित केला होता असं मला वाटलं ताई.
हां. बरोबर. हो, हो, हो. ते करू <unintelligible> हो, हो. हो, हो, हो.
आणि त्यांनी एक 15-20 मिनिटांना ते डॉल्फिन्स दिसेनासे झाले.
हां.
आणि ताई मग मी साधारण अर्ध्या तासानं आले म्हणजे समुद्रकिनारी.
हां, हां.
मग त्याला मी हे केलं, मी त्याचे म्हणजे आभार मानले आणि साधारण मग विचार केला की वाळूवरून चालूया.
हो, हो.
आणि ताई तुम्ही त्या भारतामध्ये कुठंही नाही, तुम्ही त्या वाळूमध्ये पांढरे काहीतरी कण आहेत पांढरे, ते तुमचे चंद्राचे किरण त्याच्यावर पडले की ती चकाकते, निळसर व्हाईट असा समुद्र किनारा दिसतो ताई.
हं. हं. अच्छा. अट्रॅक्ट. अच्छा. हां. अरे वाह! किती सुंदर. हे तुमच्यामुळे तर बरेच जण जातील बघा आता बघायला तिथे.
मालवणला एक 2-3 दिवस जावा विथ फॅमिली ताई.
हो, हो, हो.
आणि इतर सेवेकरांनाही मी सांगेन की मालवणला तुम्ही जावा, अवश्य भेट द्या.
बरोबर.
आणि तुम्ही त्या जाताना तिथे एक विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे विठोबाचं, तिथं पण दर्शन घ्या.
हां, हां. अरे
म्हणजे सगळ्या गोष्टी मी गेलेले म्हणजे जवळजवळ 10, 12, 14 वर्षांनी मी भेट दिली, पण विठ्ठल मंदिर इतकं त्यावेळी ज्यावेळी 2005 सालचं होतं, नंतर मी साधारण 23ला भेट दिली, तसंच ते होतं ताई.
अरे वाह! हो, हो, हो. वाह!
मला त्या विठ्ठल रुक्माईकडे बघून रडायला आलं ते पण.
बापरे!
आणि मग साधारण 10 नंतर तिथं ते राहणं थोडंसं धोक्याचं आहे असं मी विचार केला की कारण ती एक तर एक म्हणजे ती जागा होती तिथं
हो, बरोबर आहे. हं.
शांततामय हे होतं. मग विचार केला की मी आता मला कॉलेज कॅम्पसमध्ये वापस यायला पाहिजे म्हणून.
बरोबर. बरोबर, बरोबर.
पण ताई डोळ्यामध्ये म्हणजे देवानं मला ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मला डॉल्फिन्स दाखवले, ही मला सरप्राईज भेट दिली ताई देवानं, स्वामी यांनी.
सामावून घेतलं. <chuckles> सगळं सामावून ठेवलंय. हो. नाही, खरंच, खरंच. खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हा, ही दत्त हा युनिक हा माझा थोडासा वेगळा अनुभव आहे, पण मी शेअर केला तुमच्याशी.
हो, हो. खूप सुंदर. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.